सातत्यानं EVMच्या विरोधामध्ये जे आवाज उचलत आलेला आहोत, आजपर्यंत आपण EVM मध्ये सेटिंग झाली, सेटिंग झाली एवढंच ऐकत होतो, परंतु आज आपल्या भंडाऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं कशा प्रकारे सेटिंग झाली आणि भाजपचे लोक निवडून आले हे आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि म्हणून जे जे याला जबाबदार अधिकारी आहेत त्या सर्वांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी या मोर्चाच्या निमित्तानं मोर्चामध्ये आणि पुढील मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी झालं पाहिजे आणि निवडणुकीमध्ये जी अनियमितता चालते ती आपण धुडकावून लावली पाहिजे. ही अनियमितता जर चालत राहिली तर जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत ते मागे पडतील आणि पैशाच्या भरोश्यावर किंवा इतर बाबतीमध्ये जे लोक कुठलीही सेवा करत नाही तरी सुद्धा निवडून येतात, ही जी काही चुकीची पद्धत.
एवढ्या दिवसाचा जो पिरियड मागून घेतला, 2 तारखेला निकाल होता, आपला मतदान होती आणि 3 तारखेला त्याचा निकाल होता. 3 तारखेला निकाल जर लागला असता तर हा घोळ झाला नसता. मी माझ्या जावयांच्या व्हेंटिलेटरवर होते, त्याच्यामुळे मी तिथे गेली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वापस आली. ज्या दिवशी मतं मोजणी होती त्या दिवशी माझी प्रतिनिधी म्हणजे माझी उमेदवार ज्योती मलोडे ही तिथे होती. हिच्या निदर्शनास आलं. मी तिला सांगितलं, तिने मला फोन करून सांगितलं की काकू तुम्ही कुठे आहे? मी म्हटलं मी आत्ताच नागपूरवरून आली आहे, असं असं झालं माझ्याबरोबर. ती म्हणे काकू तुम्ही आंघोळ बिंघोळ नका करू, पण पहिले इथे या, कारण तुमचं नाव दिसत नाही आहे, EVM मशीनमधनं तुमचं नाव गायब आहे, तुमचं नोटाचं बटन गायब आहे, तुम्ही जशा आहे तशा या. आमच्याजवळ पूर्ण पुरावे आहेत. आमची दोघींची मानहानी झाली, नाचक्की झाली, आम्हाला मानहानीचा दावा पूर्ण पाहिजे, निवडणूक पूर्ण भंडाऱ्याची झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे ते निलंबित झाली पाहिजे. आणि सीओ जो आहे म्युन्सिपाल्टीचा, मी आपली नगरपालिका म्हणणार नाही, कारण ती म्युन्सिपाल्टीच आहे, त्याच लायकीची आहे, कारण भाजपा त्यांना विकल्या गेलेला आहे. मला नेतील पोलीस स्टेशनमध्ये, तिथेच खाईन मी. आणि न्याय जर नाही मिळाला तर आम्ही दोघी आत्मदहन करू. काय करू तुम्ही पुढचं पहा, लक्षात.
अमेरिकेसारख्या ठिकाणी लागू होत्या त्या ठिकाणी या ठिकाणी लागू करण्याचा प्रयत्न केला गेला. नियम आली, पण EVM मध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न इथं सतत होत आहे असं आमचे नेते काँग्रेसचे नेते राहुल गांधी सतत ओरडत असतात. प्रत्यक्षात त्याचा पुरावा काही लागला नाही. EVM आणत असताना की काही सत्ताधारी लोक म्हणतात EVM अगोदरची चांगली आहे, राष्ट्रीय आपला निवडणूक आयोग अगोदरचाच आहे, पण निवडणूक आयोगाला स्वातंत्र्य होतं, ते स्वायत्त होतं आणि ते त्यांनी सांगितले होते विरोधी पक्षनेता, प्रधानमंत्री आणि आपलं.
निवडणूक भंडारा नगर परिषदेची निवडणूक करता जे चित्र उभं झालेलं आहे, मी प्रथमतः जे निवडून आले मी त्यांना शुभेच्छा देतो, जे पराभूत झाले त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. जे निवडून आले त्यांनी अंगात आणण्याची गरज नाहीये आणि जे पराभूत झाले त्यांना टोचून बोलायची गरज नाहीये. खरं तर आजच्या ह्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे या मोर्चाचे अध्यक्ष माजी आमदार जरमभाऊ वाघमारे, अरे बाबा काय आम्ही आहो ना सोबत, आणि माजी मंत्री नानाभाऊ पंचबुधे, सर्व पक्षीय नेते, मी आता सगळ्यांचं नाव न घेत, सगळे पक्षीय नेते, सगळ्या पक्षाचे अध्यक्षाचे आणि नगरसेवकचे सर्व उमेदवार. खर तर ही लोकशाहीचा निवडणूक म्हटलं तर लोकशाहीचा उत्सव असतो आणि हे दिवाळी होळीपेक्षा सुद्धा मोठा सण हा निवडणुकीमध्ये असतो. आणि म्हणूनच आपल्या भारतीय घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीमंताला सुद्धा एकच मतदान देण्याचा अधिकार दिला आणि गरीबाला सुद्धा एकच मतदान देण्याचा अधिकार दिला. इतका हा मोठा उत्सव असताना जेव्हा सर्व पक्षीय आपण ही निवडणूक लढतो, एकामेकाच्या जरी विरोधात लढत असलो तरी आपला भंडाराचा इतिहास आहे की कधीच आपण कधी कोणाला वरती टोकाची भूमिका कधी आपण घेतली नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्या भंडारा विधानसभामध्ये 3000 कोटीपेक्षा जास्त कामं आपण आणलेले आहेत. टप्प्याटप्प्यानं कामं सुरू आहेत, त्याच्यामध्ये काही कामं 20% 30% सुरू आहेत, काही कामं सुरू व्हायचे आहेत. परंतु आपण या निवडणुकीमध्ये बघितलं की किती वाईट पद्धतीनं अपप्रचार करण्यात आला, किती वाईट पद्धतीनं आरोप करण्यात आला. आजपर्यंत भंडाराच्या इतिहासामध्ये कधीच कोणत्याही विरोधी पक्षामध्ये, समजा युतीच्या विरोधी पक्षामध्ये जेव्हा आम्ही होतो तेव्हा सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीने असं कधी विरोधात कधी बोललं नाहीये. आज ते जरी असले तरी आम्ही कधी असं विरोधात बोललो नाहीये, परंतु ह्या पहिल्यांदा भंडाराच्या इतिहासामध्ये पातळी सोडून बोलण्यात आलेला आहे. इतकंच नाही, मगाशी आता जयश्रीताईनं म्हटलं की कोणी एखादा येतो आणि दंड थोपून जातो, म्हणजे जे पडलेले उमेदवार आहेत त्यांचा अवहेलना करण्याचा पाप जो कोणी करत असेल तर त्याला भविष्यामध्ये जनता त्याची जागा दाखवेल, हे तेवढंच खरं आहे. विरोधात मोर्चा नाही आहे, कारण जर सरकारच्या विरोधात असता तर आम्ही राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे नेते इथं आलो नसतो. आम्ही हे लोकशाहीच्या महोत्सवामध्ये जे अन्याय झालेला आहे हे ज्या निवडणूक आयोग हे धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आणि सर्वसामान्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. खरं तर आता कोणाच्या पोटात दुखत असेल का आम्ही न्याय मागायचा पण नाही, आम्ही पण त्यांच्यासारखे डोळे कान नाक बंद करायचा आणि आमच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचा, हे आमच्यासोबत चालणार नाही. आम्ही राहू तर ताकदीनं राहू, आम्ही जगू तर सन्मानाने जगू. आम्हाला तुम्हाला जर टाकायचं असेल आतमध्ये मारायचं असेल तर आम्ही आजच तयार आहोत रस्ता रोको करण्यासाठी. आला का रे बाबा तो? नाही आला का? नाही तर जाऊन रस्ता रोको पक्का आहे. हा तयारी आहे ना? आज मी तसे 3 दिवस राहिलो आतमध्ये, काय फरक नाही पडत. हा तू तिथं असंच दिसतोस का? हा नाही पाहिजे, जिल्हाधिकारी पाहिजे का सांग.
असे लोक नाही चालत, मुख्य माणसाला घेऊन या.
आता जर रस्ता रोको केला तर नॅशनल न्यूज बनते, दिल्लीपर्यंत लक्ष जाते. आमची अजिबात इच्छा नाहीये जिल्ह्याचं वातावरण खराब करायचं, बरोबर आहे की नाही? आमच्या थांब थांब थांब, आमची अजिबात इच्छा नाहीये जिल्ह्याचं वातावरण खराब करायचा, परंतु जिल्हाधिकारी आम्हाला प्रवृत्त करत आहे अन्याय करून आणि चपरासी क्लर्क आणि शिक्षण सेवकावरती कोण तुम्ही कारवाई करता आणि हे तुमचे जावाई आहेत का तर तुम्ही यांच्यावरती कारवाई करत नाही? तो जुम्माचा चुम्मा घ्यावा लागते. या या दंड ठोपायचा सवक आहे ना तर साड्या घाला आणि महिलांसोबत लढाई करा, आमच्या महिला लढून पुरतील. अरे बाबा, महिलांच्या निवडणुकीमध्ये महिलांचे लढू द्या ना, लढू द्या, आणि ज्या हारले त्यांना सुद्धा शुभेच्छा द्या.
साड्या घाला, बांगड्या घाला.
काय 53,000 मतदान झालेलं आहे, 18,000 मध्ये खुश झाले का? 35,000 इथे उभे आहेत, 35,000 53,000 मधून तुम्ही यांना दंड ठोकता, यांना तुम्ही हारले म्हणून तुम्ही हसता, तुम्ही यांच्यावरती टीका टिप्पणी करता. माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा विनंती करतो की साहेब, तुम्ही ह्या लोकांना तुम्ही ज्या पद्धतीने तुमचे लोक चिडवतात, बोलतात, आमच्यावरती खोटे नाटे आरोप करतात, तुम्ही म्हणता आम्ही मित्र पक्ष, आम्हाला पण मित्र पक्ष तुम्ही समजत असाल तर तुमच्या ह्या बगल बच्चांना आवरा. सांडायला नाही का? आता मी विसरलो होतो, बरं झालं आठवण करून दिलं.